नमस्कार मंडळी, अनिल जाधव शेतकरी जीवन या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर आमच्या शेतामध्ये मक्याला पाणी द्यायचं चालू आहे आणि कारभारी आहेत ते आमचं पाणी पाजायला लागले आहेत मक्याला. तर कोळपं पण मारत आहेत आणि पाणी पण पाजत आहेत. कोळपं मारल्यामुळे बघा तणपाक निघला आहे आणि पाणी पण चालू आहे. तर मी चालले आहे कांद्यामधली घाण काढायला, म्हणजे खूप गवत आलं आहे कांद्यामध्ये. तर इकडे बघा पाणी चालू आहे आणि मी कांदा जे लावलेला आहेत त्या कांद्यामध्ये खूप असं तण भरलं आहे, ते तण काढण्यासाठी चालले आहे. तरी सकाळी काढलं आहे, 3 सऱ्या काढल्या आहेत. आता बघा इकडं खूप किती भरलं आहे तण, तर हे काढायचं आहे. तर बघा तण काढल्यानंतर कांदा कसं दिसत आहेत आणि किती तण भरलं आहे बघा, ते काढण्यासाठी आले आहे. तर रोज जरा जरा असं काढून घ्यायचं आहे मला हे तण. आणि परत घरी आलो आणि घरी येऊन ब्लाऊज शिवायचा होता. तर अस्तरचा ब्लाऊज आहे आणि हा पीस आहे, तरी हा पीस बाजूला ठेवते आणि अस्तर आहे तो बरोबर करून घेते आणि बंद बाजू आहे ती आपल्याकडे ठेवायची. आणि मी पेपर कटिंग केली आहे, ती पेपर कटिंग ठेवूनच मी कट करून घेणार आहे, कारण मी आहे ती या पिसाची ह्या ब्लाऊजच्या मापाची कटिंग करून घेतली आहे. पेपर कटिंगमुळे आपला ब्लाऊज आहे तो कमी पिसामध्ये बसतो, कारण 40 साईजचा ब्लाऊज आहे आणि हा 80 सेंटीमीटर कपड्यामध्ये म्हणजे आपण कपड्यावर कटिंग करायला गेलं तर बसत नाही, त्यामुळे असं पेपरवरती कटिंग करून घ्यायचा आणि असं आखून घ्यायचं. तर आहे हा पाठीमागचा भाग आहे तो आखून झाला आहे आणि हा साईड भाग आहे, तर साईड भाग पण ठेवून तो बरोबर असा आखून घ्यायचा आहे खडूने व्यवस्थित, जसं पेपर कटिंग आहे तसंच आपण आखून घ्यायचं आहे. तर शेतातलं काम करून परत दुपारी असतं ते मी हे काम करत असते, कारण सकाळी घरातली कामं सर्व शेतातली जनावरांचं हे सर्व बघून हे करायला लागतं मला. तर मी ब्लाऊज पण शिवते आणि दुपारी शिवते किंवा संध्याकाळी वेळ मिळेल तेव्हा शिवत असते. तर ही कटोरी आहे आणि कटोरी अशी ठेवून आखून घेतली आहे. आणि आता ही आहे ती बाही आहे, तर बाहीसाठी जॉईंट द्यावा लागत आहे. तर बघा तुम्ही बघू शकता ही उंची आहे 6, तर आपल्याला 5 तयार ठेवायची आहे, 1 इंच वाढवून घेतली आहे. तर बाही अशी ठेवून बघत आहे, तर इथे जोड द्यावा लागत आहे.
तर अशा पद्धतीने आपण आखून घ्यायची. ही क्रॉसपट्टी आहे, क्रॉसपट्टी पण मी त्या ठेवून आखून घेत आहे. जर महिलांनी आपण घर बसल्या किंवा घरातलं काम, शेतातलं काम करून हे आपण काम केलं तरी आपल्याला चार पैसे मिळतात, तर हे खूप चांगलं आहे. आणि अशा पद्धतीने हे कट करून घ्यायचं आहे. तर हा पाठीमागचा भाग तयार झाला आहे. हा साईड भाग आहे तो पण कटिंग करून घेतला आहे. तर हा पण कटिंग झाला आहे बघा. ही कटोरी आहे, ही कटोरी सुद्धा कट करून घेते. क्रॉसपट्टी आता कटिंग करून घ्यायची आहे. तरी खालचा कपडा वरचा कपडा बरोबर आहे की ते बघूनच कट करून घ्यायचं, नाहीतर एखाद्या दिवस हलला तर खूप प्रॉब्लेम होतो. तर ही बाही आहे आणि बाही एका साईडला जॉईंट द्यायचा आहे आपण बाहीला. तर हा अस्तर आहे तो आतमध्ये जॉईंट दिलेला जातो, त्यामुळे अशी पेपर कटिंग ठेवून घ्यायची. आणि हा भाग आहे तो मी पाठीमागं का घेतला आहे, कारण एका साईडला आपण जॉईंट दिला तरी चालतो. तर इथे बघा बरोबर असं ठेवून कट करून घेतला आहे. आणि खालच्या साईडचं पण ते कट करून घ्यायचं, कारण कपडा तिरका असतो त्यामुळे व्यवस्थित. आणि हा जॉईंट आहे तो जॉईंट देण्यासाठी मी कट करून घेतला आहे. तर असा हुबा बरोबर बसता आहे आणि परत बाहीचा आकार देऊन घ्यायचा जोडल्यानंतर आणि बाहीच्या मध्ये कट लावून घ्यायचा. तर हा पुढच्या साईडला जो खोलगट भाग असतो तो हा कट करून घेतला. तर बाहीची पण कटिंग झाली आहे. आता पिसावरती ठेवून आपण सर्व जे आपण अस्तरचे कट केले आहेत भाग ते सर्व पिसावरती ठेवून कट करून घ्यायचा आहे. तर हा पीस आहे तो अशा पद्धतीचा पीस असतो तो ह्याचे धागे दोरे खूप निघतात, त्यामुळे अर्धा इंच लांबूनच कट करून घ्यायचं, कारण जोपर्यंत आपण शिवस्तोर की नाही तोपर्यंत खूप ह्याचे धागे दोरे निघतात, त्यामुळे अर्धा इंच लांबूनच कट करून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित ठेवून असं कट करून घ्यायचं, कारण पीस पण खूप चुरगळलेला आहे.
पीस आहे तो दुसऱ्यांचाच आहे आणि व्यवस्थित ठेवला नसल्यामुळे खूप चुरगाळ आहे. आणि ही पट्टी आहे, ही लेस जी आहे ती काढून घ्यायची आणि आपल्या दंडघेराला लावायची असते, ते इथून काढून घ्यायची असते आणि परत ब्लाऊज म्हणजे बाही शिवल्यानंतर त्या बाहीला लावून घ्यायचा असतो. हा काठ आहे तो आणि चार पदरी पीस केला आहे, याच्यावरती बाही ठेवायची. ही बाही आहे त्याची ठेवून कट करून घ्यायचं आहे. आणि याची कटिंग, याची स्टिचिंग आहे किंवा मी आता ही शिवून घेणार आहे, तो पुढच्या व्हिडिओमध्येच बघायला मिळेल. तर इथे कटोरी ठेवून घ्यायची. कटोरी बघा अशा पद्धतीने ठेवून घेतली आहे. तर घर बसल्या खूप महिलांनी अशी काहीतरी कामं करू शकतो आपण. उन्हाळ्याचा दिवस आहे तर ब्लाऊज शिवणे किंवा ब्लाऊज शिवायला शिकणे किंवा पापड लोणचे असं काहीही उद्योग आपण करू शकतो. आपले घरातली कामं, शेतातली कामं हे करत करतसुद्धा हा आपण कपडे शिवणे हा व्यवसाय करू शकतो. तर आपण ब्लाऊजला गोट करतो, तो गोट करण्यासाठी ह्या क्रॉस पट्ट्या कट करून घ्यायच्या, अशा तिरक्या पट्ट्या कट करून घ्यायच्या, म्हणजे गोट खूप छान येतो. तर हे आणि ह्या पट्ट्या अशा कट करून गोल करून व्यवस्थित अशा बांधून ठेवायच्या, कारण इकडे तिकडे पडू नये म्हणून. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर सगळ्यांना रामकृष्ण हरी. व्हिडिओला लाईक करत जावा, सबस्क्राईब करा.